कधी कधी वर्ष शांत जातात, पण 2025 हे वर्ष तर अनेक विश्वासणाऱ्यांसाठी एक वादळ घेऊन आलं. किमती वाढल्या, नोकऱ्या गेल्या, कुटुंब तुटली, घर चालवणं कठीण झालं. कधी न मागितलेल्या गोष्टीसाठी हात पसरावे लागले. हो, 2025 हे वर्ष अनेकांसाठी आर्थिक अंधाराचं वर्ष होतं. लोकांनी एकमेकांना गुपचूप सांगितलं, भाऊ माझ्याकडे काहीच शिल्लक नाही, ताई खूप त्रास आहे, देवा आता पुढे कसं होणार? पण ऐक, त्या अंधाराच्या काळात एक गोष्ट मात्र स्पष्ट दिसली, देव कधीही सोडत नाही. जेव्हा पगार कमी झाला, देवाने अनोळखी लोकांच्या हातातून गरज भागवली. जेव्हा दार बंद झाली, देवाने नवीन दारं उघडली. जेव्हा थाळीत घास कमी झाला, देवाने कुणीतरी दारात येऊन उभं केलं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, देवाने वचन दिले, मी तुला कधी सोडणार नाही, कधी त्यागणारही नाही. आणि आजही देव तेच करतोय. कधी साठा देऊन, कधी मदत देऊन, कधी धीर देऊन, कधी तुझ्या अश्रूंनाही उत्तर देऊन. 2025ने आपल्याला तोडले तर देवाच्या पुरवठ्यावर विश्वास ठेवायला शिकवलं. लोक म्हणाले सगळं संपलं, पण देव म्हणाला मी अजून संपवत नाही, माझ्याकडे अजून कृपा बाकी आहे. आज तू जिथे आहेस ते तुझ्या क्षमता नाही, ते देवाचा अनंत कृपेचा पुरावा आहे. म्हणून डोकं वर कर. ही कहाणी तुझ्या पतनाची नाही, ही कहाणी आहे देवाने तुला वाचवलेल्या प्रत्येक दिवसाची. आणि लक्षात ठेव, जिथे तुझं गणित संपतं तिथून देवाची व्यवस्था सुरू होते. God bless you. Amen.